मग भ्रष्टाचार झाला, मग त्यांनी विचारलं पाहिजे ना कशात भ्रष्टाचार झाला, कशा तसं नाही झालं तर आम्ही काय ती प्रोसिजर करू, आम्ही कलेक्टर साहेबांना बोलू, हे करू.
शाळेची हे आरोप केलेले 100% शाळेला बदनाम करण्यासाठी आहे.
बरोबर.
तर विद्यार्थ्यांना अक्षय काळे त्यांनी केलेला आरोप सरासर खोटा आहे.
सरकारीमध्ये का नेलं, मग कुठं न्यायचं, प्रायव्हेट मध्ये न्यायचं का?
पासून सुरू होती.
आपल्या जिल्ह्यामध्ये एवढी शाळा म्हणजे स्वस्तातली कुठेच भेटणार नाही.
पोलीस अधीक्षक साहेब यांनी त्या तक्रारीची सखोल चौकशी करावी.
उपोषणालाच बसू.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला काल एक तुळजापूर या ठिकाणचा विषय दाखवला होता. तुळजापूरमध्ये श्री तुळजाभवानी सैनिक विद्यालय म्हणून आहे आणि त्या विद्यालयातल्या आठवीत शिकणाऱ्या मुलाला मारहाण केली बेदम असं म्हणून त्या मुलाच्या आईवडिलांनी जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली होती. त्या अनुषंगाने मी तुम्हाला प्रकरणाच्या सगळ्या बाजू दाखवलेल्या होत्या. दूध का दूध पाणी का पाणी सगळं प्रकरण मी शाळेमध्ये गेलो होतो, त्या विद्यार्थ्याच्या आईवडिलाची मुलाखत दाखवली. शाळेत जाऊन त्या प्राचार्याची, तिथल्या शिक्षकाची, ज्या शिक्षकानं विद्यार्थ्याला मारहाण केली होती त्या शिक्षकाची सुद्धा मुलाखत दाखवली. तिथं पालक एक आले होते, त्या पालकाची सुद्धा मुलाखत दाखवली. आणि आता आज दुसरं निवेदन आलंय, त्या शाळेतल्या विद्यार्थ्याच्या पालकांनी, आईवडिलांनी इथं जिल्हाधिकाऱ्यांना आता एक दुसरं एक निवेदन आले आज. हे निवेदन 4 ठिकाणी देण्यात आलंय, 5 ठिकाणी देण्यात आले आणि हेच ते पालक आहेत आणि या पालकांनी तिथं जिल्हाधिकाऱ्यांना आता आत्ता निवेदन दिले. नेमकं निवेदनामध्ये काय विषय होता निवेदनास त्यांचा, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय होता विषय सर, आता तुम्ही निवेदन दिले इथं?
मी तुळजाभवानी, श्री तुळजाभवानी महाविद्यालय सैनिक विद्यालय पालक समिती अध्यक्ष. सध्या आता जी ती पालकांनी जी तक्रार दिलेली आहे की विद्यार्थ्याला मारहाण केलेली आहे ती खोटं आहे. परंतु जर समजा पालकाला विद्यार्थ्याला जर समजा एखाद्याने जर शिक्षकांनी मारहाण जरी केली असेल एखाद्या चापड तर कुठलाही शिक्षक मारू शकतो आणि मारलेले असेल त्याचा त्या काय दुमत नाही. परंतु परत नंतर 8,000 रुपये किंवा ही पैसे घेतले, भ्रष्टाचार केला, चुकीचं आहे. पालक समितीच्या अध्यक्ष आणि पालक समितीचे जे सभासद आहेत त्यांच्याकडे पूर्ण समितीकडे पैसे गोळा करून त्या साहित्याची पूर्ण साहित्य खरेदी केलेलं आहे.
भ्रष्टाचाराचं काय म्हणलं तुम्ही आता, भ्रष्टाचाराचा काय विषय?
भ्रष्टाचार हा म्हणजे पालक समितीने जमा केलेले पैसे आहेत, त्या समितीने जमा करून शाळेच्या साहित्य जमा आणण्यासाठी पैसे पालकाकडनं गोळा केलेले आहेत.
आम्हाला विचारून केले होते,
त्यांना विचारून
शाळेने घेतलेले नाहीत पैसे, ते पैसे आम्ही स्वतः गोळा करून आमचे सगळे दिलेले आहेत. साहित्य एकसारखं एकसारखेपणा दिसण्यासाठी, शाळा शिस्तबद्ध दिसण्यासाठी आम्ही पालकांनी गोळा केलेले, शाळेने पैसे घेतलेले नाही. हा सरळ खोटा खोटा आरोप लावून
कोणी केलेला, कोणी लावला आरोप ते?
ते कोण, आशिष काळे, अक्षय काळे यांनी.
काळे.
काळे काळे यांना
काळे आडनाव आहे.
काय म्हणले समाजसेवक, काय म्हणले तुम्ही?
ही समाजसेवक शिवसेनेचे शिंदे गटाचे अमोल गायकवाड यांनी शाळेवर भ्रष्टाचाराचा आरोप केला की बाबा पालकाकडून 8-8 हजार रुपये सामानासाठी काय गोळा केले, ती बाबा शाळेला मग भ्रष्टाचार झाला, मग त्यांनी विचारलं पाहिजे ना कशात भ्रष्टाचार झाला, कशामुळे पैसे घेतले. म्हणजे 8,000 रुपये जी घेतलेली आहेत त्याच्यात शाळेचा काय संबंध नाही. ही जी समिती गठन केलेली आहे ही 5 जणांची बॉडी आहे पालकांची, की पालकांनी मग शाळेला सांगितलं की बाबा असं असं तुम्ही शाळे आपण 8-8 हजार रुपये जमा करू आणि सर्व विद्यार्थ्यांना काय साहित्य लागल, ड्रेस लागू, बूट लागू, सॉक्स लागू, बॅग, हे सर्व एकसारखे मिळावे त्याच्यासाठी ही 8-8 हजार रुपये जमा केलेली आहेत. आणि आता ह्याच्यात आरोप काय करण्यात आला की बाबा या मुलाला मारहाण केली, ती बेशुद्ध पडला, पुन्हा त्याला शाळेमध्ये भ्रष्टाचार झाला. भ्रष्टाचार कशाचा झाला? मग ह्या विनाकारण शाळेची बदनामी आणि मुळात म्हणजे आपलं तुळजाभवानी सैनिक स्कूल आहे, हे तुळजाभवानीची बदनामी ही उपयोगाचं नाही ना. मग त्याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सर्वजण पालक आलेलो आहोत, त्याच्यात काय बाहेरचे माणूस कोण नाहीत, सर्व पालक मिळून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की ही जी बदनामी व्हायला लागली आहे ती थांबावी आणि जी समाजकंटक कोण आहेत ते त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा प्रशासनाने करावा की शाळेची बदनामी केली ही केली म्हणून, एवढंच ही आहे.
तुमचं त्याच्यानंतर काय करणार तुम्ही तसं नाही झालं तर?
तसं नाही झालं तर आम्ही काय ती प्रोसिजरनी करू, आम्ही कलेक्टर साहेबांना बोलू, हे करू आणि काय असेल ते आंदोलन आम्ही करू की बाबा आमच्या लेकरांचं नुकसान जर शाळेमध्ये होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना अजून एकदा निवेदन देऊन एकदा बोलू आम्ही.
काय म्हणले तुम्ही?
शाळेचं बदनाम करणाऱ्या लोकांसाठी.
तुमचं काय नाव आहे?
संगीता बालाजी गंगणे, येडशीतून आहे. माझा मुलगा 8वीला आहे. गेल्या वर्षी येडशी.
तुमचं गाव कोणतं आहे? येडशी.
हो, 8वीला आहे.
कितीला मुलगा तुमचा? बरं.
गेल्या वर्षी 7वीला घातल्या. कसलीच तक्रार नाही त्या शाळेची. हे आरोप केलेले 100% शाळेला बदनाम करण्यासाठी आहेत. 8,000 शाळेने मागितलंच नव्हतं आम्हाला, आम्ही स्वतःहून गेले दिलेले पैसे आहेत ते.
म्हणजे आज तुम्ही निवेदन दिले, मग त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात दिलंय का त्या एका विद्यार्थ्याला मारहाण केली होती त्या पालकाच्या विरोधात, नेमकं काय
दोन्ही त्याने जी आरोप केले त्याच्यावर उत्तर देतो आम्ही.
काय आरोप केलेले?
ते काय शाळा चांगली नाही, भ्रष्टाचार आहे, 8-8 हजार घेतले, मारहाण घेतले, मारहाण करत नाहीत तिथं. हा,
काय म्हणले तुम्ही?
8,000 दिले, त्याची पावती दिली नाही अशी म्हणून सांगितले त्यांनी. मग आम्ही मार्च एप्रिल मध्ये ते 8,000 भरले मुलाच्या शिक्षणासाठी, म्हणजे त्याच्या वह्या, कपडे, बूट, सॉक्स सगळं घेण्यासाठी. आम्हाला जर शाळा सोडायचं म्हणलं का सकाळी आम्ही 10ला जर आलो तर आम्हाला 4-5 वाजत होते त्या शाळेतून सगळं घेऊन यायला साहित्य, आणि ते भेटत पण नव्हतं. हा, मग सगळं एकसारखं ह्यांचं तर काहीच नाही, असं घ्या सर तुम्ही असं करा म्हणल्यावर 11,000 रुपये देऊन पण वस्तू भेटत नव्हत्या चांगल्या. ह्याने 8,000 मध्ये ती सगळ्या वस्तू बसविल्या होत्या आणि नंबर 1 क्वालिटीच्या वस्तू आहेत.
आणि घोडके सर असे पण म्हणाले की जर 8,000 मध्ये जेवढ्या वस्तू देऊन पैसे जर उरले तर तुम्हाला माघारी केले जातील, परत दिले जातील, असे आम्हाला सर म्हणाले होते.
कमी पडले तर मागितलं जाईल.
आणि कमी पडले तर मागितलेही जातील असे म्हणाले होते.
आमचा पूर्ण शाळेवर आणि घोडके सरांवर पूर्ण विश्वास आहे.
ह्याने मागितले नाही ते.
मी राणी राजू मलकू नाईक, राहणार तुळजापूर. माझे 2 विद्यार्थी त्या शाळेत शिकतात.
कितीला शिकतात?
इयत्ता 5वी पासून आता 12वीला आहे.
आणि एक 6वी पासून 9वीला आहे.
तुम्हाला मुलांनी कधी तक्रार केली का मग? काय नाही?
नाही, तक्रार केली नाही.
किती वर्ष झाले तिथे आहेत मुलं तुमची?
5वी पासून 12वी पर्यंत आहे आता.
मग आतापर्यंत काय विद्यार्थ्यांनी कधी?
काही तक्रार नाही.
तक्रार नाही काय. मग मी दुसरा विद्यार्थी घातलाच नसताना शाळेत, त्या 5वी पासून 12वी पर्यंत आहे आणि शिक्षण पण चांगलं आहे, गुणवत्ता पण आहे आणि मुलं पण शिकतात, शिस्तबद्ध आहे.
शिस्त मुळात शिस्त आहे तिथं शाळेमध्ये.
शिस्त लावण्यासाठी शाळेत घालतो ना आपण.
शाळेची काहीच तक्रार नाही, पूर्ण विश्वास असल्याशिवाय आम्ही घातलं का? आणि आता सध्याला 12वीला विद्यार्थी आहे. ह्या जर घटनेचा जर माझ्या मुलाच्या शिक्षणावर जर परिणाम झाला तर त्याची नुकसान भरपाई कोण देणार आहे? नुकसान भरपाई कोण देणार आहे?
मग आता काय मागणी आहे तुम्ही?
दिवस गेला ना अभ्यास.
12वीचा आहे तो विषय, ह्याच्यावर ते योग्य वेळेत कारवाई करावी आणि हा सरासर खोटा आरोप आहे.
सरासर सरासर खोटा आरोप आहे.
काय म्हणले पुढे या. काय नाव तुमचं?
मी श्यामल रुपदास, माझा मुलगा इयत्ता 8वी मध्ये शिकतो.
अलीकडे अलीकडे पुढे या.
ही जो आरोप केलेला सरासर खोटा आहे.
कोणाचा आरोप आहे? कोणाचा खोटा आरोप आहे?
त्या विद्यार्थ्यांना अक्षय काळे त्यांनी केलेला आरोप सरासर खोटा आहे.
अक्षय काय
कोणावर केला आरोप त्यांनी?
शाळेवर.
शाळेच्या शिक्षकांवर
काय आरोप आहेत का माहिती आहे?
ते मारहाण केली विद्यार्थ्याला.
हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता म्हणतो विद्यार्थी.
हॉस्पिटलमध्ये सिव्हिलमध्ये ऍडमिट केलं त्यांनी. सिव्हिलमध्ये त्यांची प्रोसेस सिव्हिलमध्ये ऍडमिट करण्याची आहे,
अहो आजारी पडल्यावर कोणीच नेणार ना, आपण घरी असतो, आपला विद्यार्थी किती तास राहतो घरी, आपल्या तिथेच राहतो ना. मग त्यांना सरने नेले दवाखान्यात, त्यांचा आरोप आहे सरकारी मध्ये का नेलं, मग कुठं न्यायचं, प्रायव्हेट मध्ये न्यायचं का?
पण त्यांची प्रोसेस सरकारी सिव्हिल पासूनच सुरू होती ना, त्यांनी प्रायव्हेट मध्ये पुन्हा नंतर जास्त झालं.
शाळा चांगली आहे, कोणी जर आरोप केला तरी माझा विद्यार्थी मी काढणार नाही तिथला.
काय म्हणले तुम्ही?
सर, एवढे एक नंबरची शाळा आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये आतेकी नामदार आपसिंगा.
तुमचं काय नाव आहे?
कारण की माझ्या गावातले दोन विद्यार्थी तिथं शाळेला शिकायला होते, PSI API झालेत आणि कृषी अधिकारी पण झालेत. मनोज गोरे आणि बलराम गोरे हे तिथं शाळेत होते. मी गावातलाच आहे. कारण की आपल्या जिल्ह्यामध्ये एवढी शाळा म्हणजे स्वस्तातली कुठंच भेटणार नाही. कारण की तुम्हाला 32,000 रुपये पहिल्या वर्षी, परत 27,000 मध्ये एवढी शाळा कुठंच भेटणार नाही सर. एक नंबर शाळा आहे. बदनाम तुळजापूरला बदनाम करून आणि शाळेला आपण बदनाम करून, ही अशी आमची विनंती आहे पालकातर्फे.
काल तुम्ही पण तिथे होते.
सर्व पालक हे सर्व पालक आहेत सर.
मुलाचा वाढदिवस होता, आज आहे का काल होता?
आज वाढदिवस आहे, आज हो भेटलो होतो.
काल भेटायला तिथे भेटले होते तुम्ही पण.
मी काल मुलाखत पण दिली होती आणि मला नंतर समजलं की पहिल्या वेळेस एका शिक्षकाविरुद्ध त्याची तक्रार होती, नंतर त्याने 4 जणांची खोटी नावं घेतली आणखी, म्हणजे सर्व शिक्षकाला त्याच्यामध्ये गुवून ही शाळेची बदनामी करण्याचं लक्षण त्या पालकाचं आणि त्या विद्यार्थ्याचं दिसतंय. त्यामुळे त्या विद्यार्थ्याला त्या शाळेत शिकण्याची आवश्यकता, त्याला आवड नाही असं आमचं मत आहे. शाळेचं नियोजन, शाळा व्यवस्थित आहे, कुठल्याही विद्यार्थ्याची तक्रार नाही, पालकाची तक्रार नाही. अशा परिस्थितीत ज्या व्यक्तीनं शाळेविरुद्ध बदनामीकारक तक्रार दिली, मीडियामध्ये त्या शाळेची बदनामी केली, त्या बाबतीत माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि पोलीस अधीक्षक साहेब यांनी त्या तक्रारीची सखोल चौकशी करावी आणि ज्यानं खोटी तक्रार दिली त्याच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करावा, शाळेची बदनामी केली म्हणून, अशी आमची पालकाच्या वतीनं रास्त मागणी आहे. जर या बाबतीत जर त्याच्यावर चौकशी नाही झाली आणि तक्रार नाही झाली तर आम्ही पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू. आम्ही सगळे पालक
काय म्हणले? काय काय आंदोलन करणार म्हणले?
पुढचे जी कारवाई आहे ती करू आम्ही.
अच्छा, काय करणार पण पुढे तुम्ही आता?
का तर आमचे पाल्य मुलं तिथं काय करणार म्हणजे, हा उपोषणाला बसू, त्यांना बोलून घेऊन त्यांचे काय ते प्रश्न मिटू, उपोषणालाच बसू.
अच्छा, बघा, श्री तुळजाभवानी सैनिक महाविद्यालय जे आहे तुळजापूरचं, त्या तुळजापूर इथं जे विद्यार्थी शिकणारे त्या विद्यार्थ्याचे हे पालक होते आणि त्यांनी आता जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिले. निवेदनाद्वारे त्यांनी मागणी केली आहे की ते शाळेची बदनामी होते, नुकसान होतं शाळेचं, असं त्यांची मागणी आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन दिल्यानंतर मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि आमचं चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये एक नंबरचं चॅनल आहे. आरपार विषय दाखवणारं, प्रकरणाच्या सगळ्या बाजू दाखवणारं एकच चॅनल आहे TODAY SAMACHAR. आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय वेगळी चर्चा बघायला मिळेल. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
बातमी वगैरे पसरवली काय ते सर्वजण सैनिक विद्यालयाचे पालक आहेत.
आम्ही खूप वर्षापासून आमचा मुलगा इथं शाळेत शिकतो, पाचवीपासून आता 12वीपर्यंत आहे. इतक्या दिवस काहीच झाले नाही. आमचा पूर्ण शाळेवर विद्यार्थी सहावीपासून आता नववीला आहे, काहीच आम्हाला तक्रार नाही. हे जी काही बातमी दिलेली आहे ती खोटी आहे आणि आम्हाला त्याच्याबद्दल आमच्या मुलाच्या शिक्षणावर परिणाम होईल त्या बातमीमुळे, अगर शाळेच्या बदनामीमुळे.
आता उद्या ह्या तक्रारीचा वापर करून ते विद्यार्थी काय करणार की आम्हाला खोटं सांगणार, ते आम्हाला त्रास होतो तिथून निघून येण्यासाठी.
हा
परंतु प्रत्यक्षात घटना तशी घडलेलीच नाही. आपल्या स्तरावरून जरा वरिष्ठ
आतापर्यंत तर आमच्या म्हणजे 6-7 वर्ष आहे आमच्या मुलाचं, आतापर्यंत तरी काही तक्रार नाही मुलाची.
म्हणजे जेवढं आम्ही पालक घरी विद्यार्थ्याची काळजी घेत नाही त्याच्यापेक्षा
येत नाही तेवढं
तेवढी काळजी शिक्षक
जास्तीचं काळजी घेतली जाते विद्यार्थ्याची.
ते काळजी घेत.
शाळा घेते, शाळेवर पूर्ण विश्वास आहे आमचा.
आणि ती पूर्ण त्यांच्या नियमानुसार त्यांनी.
ज्यांना नियमामध्ये जे बसत नाहीत ना ते अशी बातमी खोटी छापतात.
शाळेत थोडा कॅमेरा बसवण्यात यावे असं थोडं विनंती आहे. CC camera बसवल्यानंतर काय दुर्घटना तरी काय म्हणजे असं चुकीचं होणार नाही.
काय झालंय नेमकं कळालं असतं.
चुकीचं होणार नाही.
सगळ्या मीडियावर सगळ्या बातम्या व्हायरल झालेल्या आहेत.
त्यामुळे आम्ही पालकांनी मिळूनच पालक सदस्यामध्ये हे करून ते घेतले.
ठीक आहे.